आणखी घुमणे का?
साहेब, आज सिडको ऑफिसला आपण निवेदन दिले, काय मागण्यात?
सिडको ऑफिसला निवेदन देण्याचं कारण आहे, दोन हजार सहा पासून शासनाने नोटिफिकेशन काढून सिडकोकडं अठ्ठावीस गावांचा एक विकास आराखडा करण्यासाठी शा- त्यांनी त्यांच्याकडे दिलं होतं आणि मध्यंतरी दोन गावं सातारा आणि देवळे महानगरपालिकेच्या हद्दीत गेल्यामुळे सव्वीस गावं आता खाली आहे. या सव्वीस गावात डेव्हलपमेंट होताना हे सिडको ऑफिसमध्ये सगळे विकास कर सगळे भरल्या जातात आणि त्यांनी आता अद्यापर्यंत एक रुपयाही त्या त्या ठिकाणी खर्च केलेला नाही. तर आमचं आज निवेदन असं होतं की सिडकोने स्वतः इथून या अठ्ठावीस गावातून निघून जावं शासनाला आणि आम्ही प्राधिकरणाकडे वर्ग आम्हाला करावं असं शासनाला पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि यांना पण आज एक त्यांना जागरूक करण्यासाठी फक्त एक निवेदन रूपी आम्ही त्यांना आज भेटलो आणि त्यांना सांगितलं की इथं <clears throat> तुम्ही ह्या भागामध्ये अद्यापर्यंत विकास केला नाही आणि तुमच्याकडून ते होणारही नाही, तुमच्याकडून ते शक्यही दिसत नाही, तर तुम्ही हे आमचा कारभार सोडून द्या आणि आम्हाला एम एम आर डीकडे जायची.
अधिकाऱ्यांशी काय चर्चा झाली, कोण भेटलं तुम्हाला?
अधिकारी मीटिंगमध्ये व्यस्त होते, साटोडे साहेब आणि दिवस साहेबांचे हे भेटले. त्यांनी सांगितलं की आता शासनही त्या प्रमाणात हे करतंय, चर्चा करतंय आणि त्या मूडमध्ये शासन पण आहे. थोडंसं तुम्ही अजून जर पाठपुरावा केला तर हे सगळं होऊ शकतं असं त्यांनी सांगितलं.
नाही, आज तुम्ही सिडको ऑफिसला आलात, तर शासन स्तरावर काही तुम्ही प्रयत्न केलेत का, म्हणजे मंत्री किंवा नगर विकास खात्याकडे काही?
गेले दोन चार पाच वर्षापासून आम्ही हे सगळे प्रयत्न करत आहोत. सतत सिडकोला फॉलोअप करतोय, नगर विकासला फॉलोअप करतोय, सगळ्यांना भेटतोय. या विभागाच्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या मार्फत आम्ही भेटलो, आदरणीय बागडे नाना यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिले. अशा बऱ्याच वेळेला आम्ही वेळोवेळी शासनाकडे गेलेलो आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेचे पडघम वाजायला लागल्यानंतरच आपल्याला हे का सुचतंय? यामागे राजकारण आहे असं वाटत नाही का?
नाही, राजकारण राजकारण तुम्ही तुम्हाला राजकारण दिसत असलं तरी आता हे सगळे मंडळी इथं आले तर याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की सगळे लोक परेशान आहे, विकासक परेशान आहे, शेतकरी परेशान आहे आणि कुठलाही का असं हे योगायोग समजा तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था आल्या आणि आता हे सगळं आलं. विकास करताना त्याला दिवस पाहिला जात नाही, त्याला तारखेच्या गोष्टी पाहिल्या जात नाही. जे समोर आलं ते कार्य करावं लागतं. सगळ्यांची मिटिंग झाली, सगळे लोक म्हटले की आपल्याला हे करावं लागतं, तर आम्ही आज पुढं येऊन हे निवेदन दिलं.
सध्या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री स्थानिकचे आहेत, पालकमंत्र्याशी याबाबत काही चर्चा झाली का?
पालकमंत्र्याला पण आता आम्ही निवेदन द्यायला जातोय, त्यांना पण आम्ही निवेदन दिलंय, आता जातोय तिकडे.
आ, तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं काय राहील?
आम्ही एक त्यांना तसं पण सांगितलं की आमच्या मागण्या मान्य जर नाही झाल्या तर आम्ही एक मोठ्या प्रमाणात एक आंदोलन या ठिकाणी उभा करणार आहोत, असं आम्ही त्यांना सांगितलं.
वेळ प्रसंगी अं, ग- वेळ र-
रस्त्यावर उतरणार का?
हो, रस्त्यावर उतर.
ग्रामपंचायतीचा ठराव घेणार आहे का त्याच्या संदर्भात काही?
ग्रामपंचायतचे ठराव ऑलरेडी आम्ही घेऊन दिलेले आहे याच्या अगोदर त्यांना.
चालेल, आपलं नाव?
आजीनाथ बाबूराव धामणे.